दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरात भारतीय जनता पक्षाने आयुक्त रवींद्र जाधव यांना निवेदन दिलंय. शहरातील पाणी पुरवठा विभागाच्या ढिसाळ कारभारावर निषेध करत भाजपाने एक दिवसाआड पाणी पुरवठा सुरू करण्याची तसेच वारंवार पाईपलाईन दुरुस्तीच्या नावाने होणाऱ्या बिलांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. भाजपाचे शहराध्यक्ष देवा पाटील यांनी सवाल उपस्थित केलाय की नवरात्र दसऱ्यासारख्या हिंदू सणांच्या वेळेला पाणी पुरवठा खंडित का होतो, तर ईद मोहरम सारख्या सणात पाणी पुरवठा सुरळीत का राहतो? असा भेदभाव जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न नाही का, असे ते म्हणाले.
अनेक दिवसापासून मनपा प्रशासनाचं पाणी पुरवठा विभाग हे मालेगाव शहराच्या जनतेला वेठीस धरण्याचं काम करत आहे. दोन दिवसाआड पाणी द्यायचा यांचा विषय होता. ते पाणी यांच्या कुठल्या तरी पाईपलाईनमध्ये घोटाळा होतो, लिकेज होते. एकच पाईपलाईन तीन तीन वेळेस लिकेज होते आणि ते दोन दिवसाआडचं पाणी कुठे पाच दिवस आड, सहा दिवस आड असं ते पाणी पुरवठा करत आहे. मालेगाव शहरात यापूर्वी देखील अशाच पद्धतीने ह्या लिकेज पाईपलाईनवर भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न मनपा प्रशासन असतील, ठेकेदार असतील करत आहेत. कारण ती लिकेज झालेली पाईपलाईन दुरुस्तीसाठी जे बिलं काढली जातात ती लाखोची असतात. हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आमचा असा आहे की दिवाळीसारखा पवित्र सण, नवरात्रीसारखा सण गेला, आता दिवाळी आली, नवरात्रीसारख्या सणात दसऱ्याच्या दिवशी पाणी पुरवठा हा हिंदूंचा पवित्र सण असून धुण्याचा सण, साफसफाईचा सण आणि त्या सणाच्या निमित्तानं जी साफसफाई करायची होती फक्त पाणी अभावी ती करता आली नाही. आता आली आहे दिवाळी आणि दिवाळीसारख्या सणाला सुद्धा मनपा प्रशासन जर पाणी देणार असेल, वेळेवर देणार नसेल तर ह्या मनपा प्रशासनाचा सगळ्यात आधी मी निषेध करतो. भारतीय जनता पार्टीच्या मालेगाव जिल्ह्याकडून आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात दिवाळी सण आहे आणि या सणाला एक दिवसाआड पाणी मनपा प्रशासनाने या ठिकाणी द्यावं. ती आमची जी काही मागणी आहे ती जर पूर्ण केली नाही तर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन म्हणजेच महिलांचा हंडा मोर्चा आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मनपा प्रशासनावर आमचा दुसरा आरोप आमचा आहे की ईद असो, मोहरम असो, वेळेवर पाणी देण्याचं काम महापालिका त्या ठिकाणी करत असते, परंतु हिंदूंचा सण असला तर महापालिका पाणी पुरवठा असेल, तुमचं वीज खातं असेल, स्ट्रीट लाईट असेल, त्या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था देत नाही. मग महापालिका ही जाणून बुजून करते का? महापालिका मालेगाव शहर शहरात जे शांततेने नांदत आहे इथे जातीयवादाची ठिणगी तर नाही टाकत आहे ना, असा आरोप माझा मनपा प्रशासनावर आहे. म्हणून असं न करता आम्ही या ठिकाणी एक दिवसाआडची जी मागणी केली आहे पाणी पुरवठ्याची, ती पाणी पुरवठ्याची मागणी पूर्ण करावी.
तर जिल्हाध्यक्ष निलेश कचवे आणि राज्य परिषद सदस्य लकी गिल यांनी नागरिकांना हक्काचे पिण्याचे पाणी मिळत नसेल तर अशा अधिकाऱ्यांना सुरक्षित बसू दिले जाणार नाही अशी खबरदारी घेतल्याचं सांगितलंय. भाजपाच्या निवेदनात म्हणण्यात आलंय की महिनाभरात एकच पाईपलाईन तीन वेळा लिकेज होते. त्या दुरुस्तीच्या बिलासाठी कोट्यावधी रुपये फेडले जातात. त्यात कोणते अधिकारी सामील आहेत याची त्वरित चौकशी होणे आवश्यक आहे. त्यावेळी भाजप मालेगाव जिल्ह्यातर्फे पाणी पुरवठा दोन तीन दिवस चार पाच दिवस लांबणीवर पडत असल्यानं भ्रष्टाचार थांबवावा आणि दिवाळीच्या सणासमयी पाणी पुरवठा सुरळीत राहावा अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावेळी निलेश कचवे, लकी गिल, देवा पाटील, संदीप भुसे, मिलिंद भालेराव, ॲडव्होकेट योगेश निकम, पप्पू मेंबर, सुरेखा भुसे, कल्पना पाटील, नलिनी पाटील, दिलीप पात्रे आणि निलेश सोनवणे हे उपस्थित होते. भाजपाने या ढिसाळ कारभारावर निषेध नोंदवला असून पाणी पुरवठा विभागाच्या कामगिरीत सुधारणा करण्याची तातडीने मागणी केली आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.